चरणाचा या अभंगातून तुकोबाराय आम्ही आमच्या जीवनात कोणता नियम केला त्या नियमाच्या संबंधाने मीमांसा करतात. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल.
अभंगावरती बोलण्यापूर्वी थोडासा पर्याय द्यायचा तो म्हणजे असा: अनंत कोट ब्रह्मांड नायक अकारण कारण करुणा वरुणालय अखिल गुणनिधान भक्तवत्सल जगताधार रुक्मिणी प्राण संजीवन भगवान श्री पांडुरंग परमात्मा कैवल्य साम्राज्य चक्रवर्ती विश्वमाऊली ज्ञानोबाराय वैराग्य रागरसिक जगतवंद्य जगद्गुरु तुकोबाराय स्वानंद सुख निवासी सद्गुरु जोग महाराज उपस्थित कीर्तनकार मंडळी, कथाकार मंडळी, रामायणाचार्य, भागवताचार्य, उपस्थित वैष्णव टाळकरी तथा मृदंगाचार्य, ज्येष्ठ श्रेष्ठ महाराज मंडळींच्या उपस्थितीमध्ये श्री क्षेत्र सोयंजना येत्या ग्रामस्थ मंडळींच्या तन मन धनातून संपन्न होत असलेला आपला अतिशय देखणा स्वरूपाचा मन मोहक असलेला आपण आपला अखंड सप्ताह, सप्ताहातील आजची पाचव्या दिवसाची कीर्तन सेवा सप्ताह कमिटीच्या माध्यमातून आयोजक, नियोजक, संयोजक मंडळींच्या संपर्कातून आणि आदरणीय श्री एकनाथराव केरुबा कदम यांच्या माध्यमातून आणि कैलासभाऊ कदम यांच्या विशेष संपर्कातून माझ्या वाटेला आलेली कीर्तनाची सेवा आहे. उपस्थित आदरणीय गुरुस्थानी श्री हरिभक्तपरायण श्रीनिवास भाऊ, श्री क्षेत्र स्वयंजना परमार्थ आश्रम भाऊ उपस्थित आहेत. एकदा आपण भाऊंचं टाळी वाजवून स्वागत. भाऊ उपस्थित आहेत. आदरणीय उपस्थित गुणीजन वैष्णव टाळकरी महाराज मंडळी, आदरणीय श्री हरिभक्तपरायण शिवलिंगजी महाराज महाराज उपस्थित आहेत. उपस्थित आदरणीय वैष्णव टाळकरी श्री हरिभक्तपरायण आमचे ज्येष्ठ गुरुबंधू तुकारामजी महाराज राऊत गुरुजी उपस्थित आहेत. वैष्णव टाळकरी आदरणीय श्री हरिभक्तपरायण आमचे आकाजी महाराज आरसूळ गुरुजी उपस्थित आहेत. वैष्णव टाळकरी आदरणीय श्री हरिभक्तपरायण आमचे चतुर्भुज महाराज काकडे गुरुजी उपस्थित आहेत. वैष्णव टाळकरी आदरणीय श्री हरिभक्तपरायण आमचे महादेवजी महाराज मोहिते गुरुजी उपस्थित आहेत. वैष्णव टाळकरी गुणीजन आमचे भरतजी महाराज आहेत. गुरुबंधू श्री हरिभक्तपरायण आमचे गणेशजी महाराज आहेत. उपस्थित गुरुबंधू ज्येष्ठ श्रेष्ठ महाराज मंडळी आदरणीय आमचे गावातली सर्व गुणीजन वैष्णव टाळकरी, गावातून परिसरातून आलेली परिचित अपरिचित सर्वच महाराज मंडळी, मातृवर्ग असतील पितृवर्ग असतील सर्वांच्या प्रती आदर व्यक्त करतो आणि झालेली सेवा आदर व्यक्त करतो आणि अधिक परिहार न देता अभंगाच्या दृष्टीनं प्रवास लगेच चालू करतो. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल.
ऐका ऐका, आपल्या परिसराचं मोठं वैभव असणारे आदरणीय मृदंगाचार्य आमचे माऊली महाराज भांगरकर. वा, आदरणीय गुरुबंधू, ज्येष्ठ गुरुबंधू आमचे माऊली महाराज गुरुजी उपस्थित आहेत. उपस्थित आमचे कृष्णा महाराज आहेत, बाप्पा उपस्थित आहेत. उपस्थित परिचित अपरिचित सर्व महाराज मंडळी, सर्वांच्या चरणावरती इथूनच माथा ठेवतो आणि अभंगाच्या दृष्टीनं प्रवास चालू करतो. बोलण्याचे नाही, बोलण्याचे नाही आता देवाविन काही, एकसरे केला नेम देवा दिले क्रोध काम. या अभंगातून तुकोबाराय आम्ही आमच्या जीवनात कोणता नियम केला त्या नियमाच्या संबंधाने मीमांसा करतात. नियम केला, या नियम. आता तसं पाहिलं तर अभंगात 2-3 नियम केले. अभंगाच्या पहिल्या चरणात एक नियम केला, अभंगाच्या तिसऱ्या चरणात एक नियम केला आणि अभंगाच्या चौथ्या चरणात एक नियम केला. अभंगाच्या पहिल्या चरणात नियम केला कोणता? बोलण्याचे नाही आता देवाविन काही, देवाशिवाय काहीच बोलायचं नाही, एक सरे केला नियम पहिल्या चरणात. तिसऱ्या चरणात एक नियम केला कोणता? पायी न ते पाय आणि जोवर दृष्टी द्याय, एक सरे केला नेम तिसऱ्या चरणात. आणि चौथ्या चरणात तुका म्हणे मने आणि ह्याची संकल्प वाहने, एक सरे केला नेम. म्हणजे थोडक्यात सांगायचं झालं तर अभंगाच्या पहिल्या चरणात <clears throat> वाच्याच्या संबंधाने नियम केला, अभंगाच्या तिसऱ्या चरणात डोळ्याच्या संबंधाने नियम केला आणि अभंगाच्या चौथ्या चरणात मनाच्या संबंधाने नियम केला. आणि तीनही नियम सिद्धीला जाण्याकरता काय करावं लागलं? काहीच नाही, देवा दिले क्रोध काम. म्हणून एक सरे केला नेम. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल.
हो, महाराज म्हणतात बोलण्याचे नाही, बोलण्याचे नाही आता देवाविन काही. आम्ही नियम केला म्हणले भाऊ, काय? देवाशिवाय काहीच बोलायचं नाही, काहीच बोलायचं नाही. हा नियम केला, नियम केला. एक बोलू, देवाशिवाय काही बोलायचं नाही तुकोबाराय असं म्हणतात. याचा अर्थ ही अनन्यता दिसून येते देवाविषयी, ही अनन्यता आहे. म्हणजे देवाशिवाय आता काहीच बोलायचं नाही. मी अनेक वेळा सांगत असतो, माणसाचं जीवन कुठंतरी अनन्य असावं, कुठं पण नसावं.
अलौकिक तत्वाच्या ठिकाणीच माणसाचं जीवन अनन्य असावं. जे तत्व अलौकिक आहे तिथंच आपलं जीवन अनन्य असावं. मग तुम्ही म्हणता ना अलौकिक काय? तात्विक चिंतन जर केलं तर निखळ शुद्ध परमात्मा तत्वच्या जगात अलौकिक आहे. आणि उपाधी भेदानं जर विचार केला तर तीन गोष्टी अलौकिक आहेत. कोणत्या? देव अलौकिक, संत अलौकिक आणि देवाचं नाम अलौकिक. या तीनच गोष्टी जगात अलौकिक आहेत, देव, संत आणि नाम. मग बाकीच्या गोष्टी अलौकिक नाहीत का? अजिबात नाही. का? थांबा थांबा, अलौकिकच त्याला म्हणतात. अगोदर अलौकिक सांगतो. अलौकिकच त्याला म्हणतात. कशाला? लौकिक जगाला जे कळत नाही त्याला अलौकिक म्हणतात. एक, काळाची सत्ता ज्याच्यावर चालत नाही त्याला अलौकिक म्हणतात. दोन, आणि पंचमहाभूता जे अडकत नाही त्याला अलौकिक म्हणतात. तीन. हे तीन निकष ज्या तत्वाला लागू होतात तेच तत्व अलौकिक. आता आपण तीन गोष्टी अलौकिक पाहिल्या. कोणत्या? देव अलौकिक, संत अलौकिक आणि देवाचं नाम अलौकिक. या तीन गोष्टी अलौकिक का? आत्ताच पाहिलं. लौकिक जगाला तिघांचं महत्व कळालं नाही म्हणून या तीन गोष्टी अलौकिक. काळाची सत्ता तिघांवर चालत नाही म्हणून या तीन गोष्टी अलौकिक. आणि पंचमहाभूतात या तीन गोष्टी अडकत नाही म्हणून या तीन गोष्टी अलौकिक. एक एक पाहू. अगोदर देव पाहू, नंतर संत पाहू, नंतर मग चोलता पाहू, नाम पाहू. अगोदर देव पाहू. तिन्ही निकष उचलायचे आणि आमच्या देवाकडे आणायचे. लौकिक जगाला देवाचं महत्व कळालं नाही म्हणून देव अलौकिक. काळाची सत्ता देवा चालत नाही म्हणून आमचा देव अलौकिक. आणि पंचमहाभूता देव अडकत नाही म्हणून देव अलौकिक. पहिला निकष, लौकिक जगाला देवाचं महत्व कळालं नाही. खरंच कळालं नाही भाऊ. देवाचं महत्व कळालं असतं तर ज्या वेळेला संत महात्मे घरी येऊन म्हणले देवग्या कोणी, देवग्या कोणी, घरी येऊन म्हणले ना संत महात्मे, आणि लोक काय म्हणले? देव
देवना लगे देवना लगे देवना लगे देवना लगे
वा वा माऊली.
देव न लगे, देव न लगे. संत महात्मे घरी येऊन म्हणले, देवघ्या कोणी, देवघ्या कोणी. लोक काय म्हणले? देव न लगे. असं का गुरुजी? लौकिक जगाला देवाचं महत्वच कळालं नाही, म्हणून आमचा देव अलौकिक. चला, पहिला निकष संपला. दुसरा निकष, काळाची सत्ता देवा चालत नाही, म्हणून आमचा देव अलौकिक. काळाची सत्ता देवा चालत नाही, नाही चालत. उलट हा काळ आहे का, हा काळ देवाच्या घरी काम करण्यासाठी ठेवलेला गडी आहे. म्या बोलेले तो बोले, म्या चालविल्या सूर्य चाले, म्या हलविल्या प्राणू हाले, जो जगात ते चालेत, म्याचे नियमिला साता, काळोग्रासे तसे भूता. म्हणजे काळाची सत्ता देवा चालत नाही, म्हणून आमचा देवा लौकिक. लौकिक जगाला देवाचं महत्व कळालं नाही, म्हणून देवा लौकिक. काळाची सत्ता देवा चालत नाही, म्हणून आमचा देवा लौकिक. आणि तिसरा निकष, लौकिक जगाला देवाचं महत्व कळालं नाही, म्हणून देवा लौकिक. काळाची सत्ता देवा चालत नाही, म्हणून आमचा देवा लौकिक. आणि तिसरा निकष,
पंचमा.
टाळी वाजायला असं. पंचमहाभूता देवा अडकत नाही, म्हणून आमचा देवा लौकिक. पंचमहाभूता देवा अडकत नाही. पंचमहाभूत पृथ्वी, आप, तेज, वायू आणि गाचा आकाश. या पंचमहाभूत, पृथ्वी, आप, तेज, वायू आणि आकाश, या पंचमहाभूता देवा अडकत नाही. पृथ्वी, आप, आप म्हणजे पाणी, आप म्हणजे पाणी, पृथ्वी, आप, तेज, वायू आणि आकाश याच्या देवा अडकत नाही, नाही अडकत. उलट काकडे गुरुजी, ही पंचमहाभूत देवानं निर्माण केली.
जेने विश्व निर्मिले
महर्षी देवा.
वा, जेने विश्व निर्मियले. मला मुद्दा मांडायचा आहे, ही पंचमहाभूत देवाने निर्माण केले. जयापासून सकळ मंत्रिमंडळ आपले मयमंडळ हे झाले. जयापासून सकळ मयमंडळ हे झाले. म्हणजे ही पंचमहाभूत भगवंत निर्माण केले. एकले नकांट्याचे म्हणून या येणे केले निर्माण 14 भुवने. गगना चंद्र सूर्य मेघ तरंग पाच महाभूत भौतिक भिन्न भिन्न ऐसा लगाव्या माया सूत्रधारी, ऐसा लगाव्या माया सूत्रधारी. हो, ही पंचमहाभूतच भगवंताने निर्माण केलेत. आणि देव कशाला पंचमहाभूतात अडकन? नाही अडकत. ते ज्ञानोबाराय काय म्हणले? ज्ञानोबाराय म्हणले गुरुजी एकदा आकाशाला, ह्या आकाशाला एकदा काय काय झालं, लपाछुपी खेळा वाटली. आकाशाला लपाछुपी खेळा वाटली. तुमचं नाव आकाश आहे. या आकाशाला लपाछुपी खेळा वाटली. मला सांगा, ह्या आकाशाला लपायचं कुठं? कारण ज्याच्या आड लपायचंय तो त्याच्यापेक्षा व्यापक तर पाहिजे ना. पण आता आकाशापेक्षा व्यापक तर काहीच नाही. मग या आकाशानं लपायचं कुठं ते सांगा. तर माऊली 14 अध्यायात ज्ञानोबाराय म्हणले, हे आकाश आहे का, हे आकाश सुद्धा भगवंताच्या आड जाऊन लपत आहे. नभ तुझ माझी खेळे वा लपी छपी.
लपाछपी.
ज्ञानोबाराय म्हणतात उलट हे आकाश भगवंताच्या आड जाऊन लपत आहे. म्हणजे मला मुद्दा काय मांडायचा आहे, पंचमहाभूतात देव अडकत नाही, अडकत नाही. चला, पंचमहाभूतामध्ये देव अडकत नाही म्हणून आमचा देवा लौकिक. चला, लौकिक जगाला देवाचं महत्व कळालं नाही म्हणून देवा लौकिक. काळाची सत्ता देवा चालत नाही म्हणून आमचा देवा लौकिक. आणि पंचमहाभूतात देव अडकत नाही म्हणून आमचा देवा लौकिक. चला, देवा लौकिक कळाला कळाला. घ्या आता देवाला माग.
या घेतलं. आता संतांना पुढे घ्या. जसा देव तसेच संत आणि जसे संत तसंच नाम. आता तिन्ही निकष उचलायचे आणि आमच्या संतांकडे आणायची. लौकिक जगाला संतांचं महत्व कळालं नाही म्हणून संत अलौकिक. काळाची सत्ता संतांवर चालत नाही म्हणून संत अलौकिक. आणि पंचमहाभूता संत अडकत नाहीत म्हणून संत अलौकिक. पहिला निकष, लौकिक जगाला संतांचं महत्व कळालं नाही, खरंच कळालं नाही. महाराज, महत्व जर कळालं असतं तर त्या काळातील लोकांनी संतांना त्रास दिलाच नसता. महत्व कळालं असतं तर ज्ञानोबारायांना कमी त्रास दिला का लोकांनी? तुकोबारायांना कमी त्रास दिला का? नाथ महाराजांना कमी त्रास दिला का? आता मला तरी कमी आहे का? पण मी सांगत नाही कोणाला. महत्वच कळत नाही म्हणून संत अलौकिक. पहिला निकष संपला. दुसरा निकष, काळाची सत्ता संतांवर चालत नाही म्हणून संत अलौकिक. जशी काळाची सत्ता देवावर चालत नाही तशी संतांवर चालत नाही. अहो, जसा हा काळ देवाच्या घरी काम करण्यासाठी ठेवलेला गडी आहे का, तसा संतांच्या घरी.
काळा गुलामा सलाम करे तुकया घरी राम तुकया घरी राम तुकया घरी राम.
वा वा गुरुजी.
काळा गुलाम सलाम करी तुकया घरी राबत, तुकया घरी राबत, तुकया घरी राबत.
काळ गुलाम सलाम करी तो कया घरी राबत असे किंवा जगा काळ खाय आम्ही माता दिला पाय. म्हणजे काळाची सत्ता आमच्या संतांवर चालत नाही म्हणून संत अलौकिक. चला, लौकिक जगाला संतांचं महत्व कळालं नाही म्हणून संत अलौकिक. काळाची सत्ता संतांवर चालत नाही म्हणून संत अलौकिक. आणि तिसरा निकष, पंचमाभूता संत अडकत नाही म्हणून संत अलौकिक. हे पा, जसा देव पंचमाभूतात अडकला नाही तसे संत सुद्धा अडकत नाही. उलट माऊली, आपल्याकडे असा इतिहास आहे काय, उलट या पंचमाभूतांनाच आमच्या संतांनी जिंकलेले. म्हणजे पृथ्वी, आप, तेज, वायू आणि आकाश. पृथ्वी तत्वाला माझ्या ज्ञानोबारायांनी जिंकलंय. म्हणजे समाधी, ज्ञानोबारायांनी आपला देवच पृथ्वी तत्व तिरोहित केलेला आहे. ज्ञानदेवे घेतले दान, हृदय धरोनिया ध्यान, समाधी बैसला निर्वाण, कथा कीर्तन करीतो बाबा बाळचंदो. पृथ्वी तत्वाला ज्ञानोबारायांनी जिंकला पृथ्वी. दुसरं आप, आप म्हणजे पेट्रोल, हे पाणी, आप म्हणजे पाणी. इथं पंपावर टाकलं तुम्हाला आठवलं.
नुसतं पाणी कलुळाचं नाही हो. आप म्हणजे पाणी. पाणी या तत्वाला, पाणी या तत्वाला शांती ब्रह्म नाथ महाराजांनी जिंकलं. नाथ महाराज गंगेच्या परात उतरले, खाली उतरले, खाली उतरले, शरीर पाण्यात विसर्जित केलं. पाणी तत्वाला आमच्या नाथ महाराजांनी जिंकला. चला, पृथ्वी तत्वाला ज्ञानोबारायांनी जिंकलं, पाणी तत्वाला नाथ महाराजांनी जिंकलं. तिसरं तेज, तेज या तत्वाला चितकाला मुक्ताबाईंनी जिंकलं. मुंगी उडाली आकाशी, तिने गिळले. तेज तत्वाला मुक्ताबाईंनी जिंकला. चला, चौथं वायू, वायू या तत्वाला श्री संत जनार्दन स्वामींनी जिंकलं. जनार्दन स्वामींनी आपला देहच वायू तत्वात विसर्जित केलेला आहे. पहा, पृथ्वी तत्वाला ज्ञानोबारायांनी जिंकलं, पाणी तत्वाला नाथ महाराजांनी जिंकलं, तेज तत्वाला मुक्ताबाईंनी जिंकलं, वायू तत्वाला जनार्दन स्वामींनी जिंकलं आणि शेवटचा आकाश, आकाश या तत्वाला माझ्या जगद्गुरु तुकोबा.
अनु रेणू या ठोकडा, रेणू या ठोकडा, अनु रेणू या ठोकडा, रेणू या ठोकडा,
तो का आकाशा एवढा म्हणजे पंचमहाभूतात संत अडकत नाहीत म्हणून संतालौकिक. चला, संत अलौकिक कळाले कळाले. घ्या आता संतांना मागं घेतलं, आता नामाला पुढे घ्या. जसा देव तसेच संत आणि जसे संत तसंच नाम. आता आपण अभंगात येऊ. तिन्ही निकष उचलायचे आणि नामाकडे आणायचे. लौकिक जगाला नामाचं महत्व कळालं नाही म्हणून नाम अलौकिक. काळाची सत्ता नामावर चालत नाही म्हणून नाम.
राम नामाचे पोवाडे कळी काळ पाया पडे, कळी काळ पाया पडे, कळी काळ पाया पडे.
वा रामनामाचे पवाडे कळे काळ पाया पडे, म्हणजे काळाची सत्ता नामावर चालत नाही. एक पुन्हा लौकिक जगाला नामाचं महत्व कळत नाही. दोन, आणि पंचमहाभूतात नाम अडकत नाही. तीन. पहिला निकष, लौकिक जगाला नामाचं महत्व कळत नाही, खरंच कळत नाही. नामाचं महत्व कळालं असतं तर आपण नाम घेतलं असतं, पण आपण घेत नाही, तो महत्व कळालं नाही म्हणून नाम अलौकिक. पहिला निकष संपला. दुसरा निकष, काळाची सत्ता नामावर चालत नाही. कळे काळ पाया पडे, पण कधी रामनामाचे पवाडे, म्हणजे काळाची सत्ता नामावर चालत नाही, नाही चालत नामावर. ते ज्ञानोबाराय म्हणले ना गुरुजी, ज्ञानोबाराय म्हणले सगळं संपून जाईल पण देवाचं नाव नाही संपणार. चार खाणी सांगितलं बघा ज्ञानोबारायांनी, अंडज, जारज, स्वेदज, उद्बीज, आटे, हरिनाम नाटे ते बरवे.
नाटे ते बरवी संपत्ती अटी
शरीर आटे, संपत्ती आटे, हरिनाम नाटे ते बरवे.
नाटे
रखुमा देवाराचे नाम नाटे मोठे, युगे गेली पूर्वविटे. आपले आडनाव आलं का? थांबा, आडनाव आलं मी नाही. रखुमा देवाराचे नाम नाटे, युगे गेली पूर्वविटे, म्हणजे सगळं संपून जाईल, नाम नाही संपणार, नाम नाही संपणार. का? नित्य टिकणार आहे. ते म्हणतात ना, संपूर्ण जगाव भाजप हे काळाची सत्ता आहे, सॉरी, संपूर्ण जगाव काळाची सत्ता आहे, नामाव नाही, नामाव नाही. अवघा नाही, गडबडीत आलं ते. अवघाचे आकार ग्रासियला काळे, एकचे निराळे, हरीचे नाम.
ग्रासीला काळे एकते निराळे हरीचे नाम.
संपूर्ण जगाव काळाची सत्ता आहे, नामाव नाही, म्हणून देवाचं नाम अलौकिक. चला, लौकिक जगाला नामाचं महत्व कळालं नाही म्हणून नाम अलौकिक. काळाची सत्ता नामावर चालत नाही म्हणून नाम अलौकिक. आणि तिसरा निकष, मला वाटलं काय झालं, तिसरा निकष पंचमहाभूतामध्ये नाम अडकत नाही म्हणून नाम अलौकिक. तिसरा निकष, पंचमहाभूतात नाम अडकत नाही, नाही अडकत पंचमहाभूतात नाम. उलट देवाचं नाव पंचमहाभूतापेक्षा व्यापक.
गगनाउनी वाड नाम आहे, गगनाउनी वाड नाम आहे.
वा आकाश गुरुजी, वा.
ज्ञानदेव पूज निवृत्तीसी जाण, ज्ञानदेव पूज निवृत्तीसी जाण. गगनाउनी वाड नाम गगनाहुनी वाढ नाम आहे.
वा.
हरी मुखे म्हणा, हरी मुखे म्हणा, हरी मुखे म्हणा, हरी मुखे म्हणा.
गगनावर.